नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ पन्नास झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी.
हा आले दम काढ जरा.
तर दहा वाजले. तर शिवम ती खेळतोय त्याची नवीन ट्रायसायकल. इकडे चालू आहे झाडझूड सकाळची. तर स्वयंपाक झाला आहे, आज लवकर झाला आहे. तर तर तो टाईम आहे, तर दहा दहा वाजले, तर म्हणजे दहा दहा कमी आहे.
लवकर तोच टाइम आहे दहाला स्वयंपाक होतो ना माझा. म्हणा लवकर.
तर आज केली उसळ. आणि इकडे काल कालचं पायनॅपल अजून शिल्लक आहे, तर फ्रीजमध्ये ठेवला होता थंड. आणि याच्यात काय,
भाजी भाकरी
त्याच्यात भात शिजतोय. आणि इकडे झाले चपाती.
आले आले.
तर चपातीने उसळ आहे जेवणासाठी. तर मित्रांनो, स्विगीची फ्लोटिंग कमी फुल झाली आणि Zomato ची आता मला झोमॅ Zomato ने इन्स्टॉलमेंटची ऑफर दिली दोनशे पाच रुपये भरून. तर दोनशे पाच भरले, मला पाचशे रुपयाची लिमिट भेटली वापरायला. तर फर्स्ट इन्स्टॉलमेंट आहे, तर पाचशेची लिमिट दिली Zomato ने. तर बघू आता आज किती अर्निंग होते ते. तर जायचं आहे आता बारा वाजता, बाराची बुकिंग केली आहे, तर बारा वाजता जाऊ. तर सर्व पेडच ऑर्डर पडणार आहे असं वाटतंय मला. बघू कॅश भेटली तर मग. बाळा काय करतोय? काय सायकल खेळतोय का? हम्म. नेमकी सकाळीच लाईट गेली आता, त्याच्यामुळे टी व्ही बंद आहे. तर रात्री फ्रीजमध्ये ना एवढा बर्फ साचला होता, तर थोडा आता तीन होतं, तीन तीनचं मी दोनवर केलं आहे, कारण रात्री इतका बर्फ काढला मी बाहेर, इथं टाकला होता ह्याच्यामध्ये, ह्याच्या काय म्हणते याला, ह्याच्या ड् ड्रेनमध्ये, आणि इथं टाकून दिला आणि ते रात्री पकडून गेला. Hi hi Anvi, good morning. तर अन्वी उठली सध्या सकाळी. काय मागत होती? जायला फोन? काय तर जायला फोन?
टिंग टिंग वाजायचं, अशी एक गाडी धरायची आणि ते झाड पण ठेवायचं आणि नाच वाजवायचं.
हां हां का? तर केव्हाची रडत होती जायला फोन, कायची म्हटलं जायला पोळी,
काय
जायला फोन मागत होती, जायला पोळी.
जायला पोळी नाही जाय ना फोन.
मग जायना फोन.
हा बाळाला तिला गिफ्ट घ्यायचे, मला गिफ्ट नाही, मला जायला पण माझी म्हणते ती.
हा का?
दे रे ठेवून ते.
पकोडे पकोडे तलताय का पकोडे? हम्म. दुपारी जायचं आता बारा वाजता. तर जेवण वगैरे करून जातो आरामशीर. आता दुपारची शिप आहे आपली मस्त छानपैकी. तर दाढी करायची राहून गेली, कालच करायची होती पण केली नाही. तर फार फक्त कटिंग केली व्यवस्थित छानपैकी.
लावली मम्मी.
तर दाढ पण काही रिपेअर होणे राहिली, दाढ खूप किडली आहे. डेंटिस्टकडे जायचं जायला पण वेळ नाही आता, म्हणजे डेंटिस्टकडे जायचं वेळ आहे पण पैसे भरपूर लागतात तिथं. तर चार पाचशे रुपये द्यायचे म्हणलं लय कठीण प्रसंग आहे. नेमके आज सगळे फ्लोटिंग पण खर्च होऊन गेली. मागच्या आठवड्यात फक्त तेहतीसशे रुपये अर्निंग झाली होती, पूर्णची पूर्ण खर्च होऊन गेली. आता फक्त माझ्याकडे किती रुपये उरले माहिती का? दोनशे पाच भरले, पंच्याण्णव रुपये उरले माझ्या अकाउंटमध्ये, फक्त पंच्याण्णव रुपये. तर पंच्याण्णव रुपयामध्ये काय काय करायचं तेच समजणार नाही, बघू आता.
इकडे अन्वी आली. हाय अन्वी.
हाय.
हाय. बाळाला सायकलच खेळता येत नाही, त्यामध्ये कसं खेळतंय पाय. <laughs> हे बघ कसं खेळतं पाय. बसून घे त्याच्यावर, बसून बसून खेळायची.
काय सांगत होती त्या? आता काय सांगत
तर किचनमध्ये भांडे निघले आता धुवायला, तर भरपूर पसारा झाला आहे. इकडे चालू आहे जेवण. देवपूजा झाली सकाळीच.
कुठं
कुठं केली नाही का?
अजून आंघोळ करायची.
म्हटलं झाली काय.
तुम्ही करा ना तुमची आंघोळ झाली, मी आता करते आंघोळ झाली.
तर फायनल दिवाबत्ती केली आता. आणि शिवमने इकडे सायकल आणली किचनमध्ये. तिकडे ठेवायची पोऱ्या, तिकडे ठेवायची सायकल, इकडे खेळायची. तर जेवण वाढून द्यायला लावलं, तिकडे काय चालू आहे भांडे धुवायचं काम. नंतर देतो का? बरं चल नंतर दे.
आई दुकान.
तर मित्रांनो थंडी खूप पडली, रात्री खूप थंडी वाजते आता. असे पार हात आतसून जाते पार. तर मग हातमोजे घालून जातोय मी. थंडी खूप काड कडाक्याची पडली यावर्षी. रात्री खूपच थंडी असते. आता दुपारची शिफ्ट म्हणल्यावर रात्री तर खूपच थंडीचा प्रॉब्लेम आहे. मानवी इकडे खेळताय. तर सर्वत्र पसारा आहे. तर लाईट आली का नाही बघतो मी. तर लाईट लाईट काय आली नाही अजून. तर आज आहे सतरा तारीख, उद्या शिवमचा बड्डे अठरा तारीख. काय रे भांडणं करते रे, चला इकडे. तर हा विकेंड खूपच खराब झाला आहे. आता हा विकेंड राहिला, ह्या विकेंडमधला पहिला दिवस आहे. दोन दिवस तर असेच जाणार, एक दोन तीन चार पाच. तर हा विकेंडमध्ये पूर्ण काम करून भाडं भाडं येणार, भाडं द्यायचं. त्याच्यानंतर किती तारखेला लग्न आहे? तेरा तेरा तारखेला आहे ना? तर तेरा तारखेला लग्नाला जायचं आहे. दोन विकेंडचे असेच पैसे जाणार नाही. तर बाप तेरा तारीख म्हणजे शनिवारी लग्न आहे वाटतं. लय लवकर लग्न आलं आहे. पैसे पैसे ॲडजस्ट करावं लागणार लवकर. तर सकाळी आ आलू पराठ्याचा नाश्ता झाला आहे, आलू पराठे खाल्ले. तर मित्रांनो हे पॅन्ट काय दोन हजार रुपयाच्या नव्हत्या, हे पॅन्ट होत्या चारशे आठ रुपयाच्या. तर मिशोवर बघितलं, मिशोवर दो दोनशे दहा का दोनशे आठला दोन पॅन्टी भेटत होत्या. म्हणजे माझं शंभर रुपये लॉस झाला इकडे फ्लिपकार्टवर. तर मिशोवर स्वस्त होत्या या ह्याच कंपनीच्या. हाय शिवम, घे ना. शिवम आला. शिवम अन्वीचे खूप भांडणं होते, त्याला इकडे घेतलं फायनली उचलून.
हं? कोण भांडणं करते? हं? हं, हं? कशाला मारू मोबाईल? कशाला मारू राहिली? तिकडे बस. दोघं पण आले इकडे. एक फ्रंट कॅमेरा उजेड. ते आणि इकडे आली. टिंग टिंग टिंग. भांडण नको करू, भांडण नको करू. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you.